हॅलो, नमस्ते. शुभेच्छा राणी किचनमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मस्त छान रेसिपी आहे, फिश करी. मरळ मासा आहे, यापासून मी मस्तपैकी फिश करी बनवलेली आहे. तर खूप सुंदर कालवण तयार होतं त्याचं. तर आपण पूर्ण रेसिपी बघणार आहोत, तर रेसिपी संपूर्ण बघा. तर या ठिकाणी 0.75 किलो मी मरळ मासा घेतलेला आहे. स्वच्छ लिंबू आणि मिठाने धुवून त्याला पुन्हा लिंबू, मीठ आणि हळदमध्ये अर्धा तास मुरण्यासाठी ठेवला होता. आणि हा मासा खूप प्रोटीनयुक्त आहे आणि त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व आहे आणि मस्तपैकी ही आपण रेसिपी बघूया. तर या ठिकाणी मी 2 मोठे कांदे चिरलेले आहे, घेतलेले आहे चिरून, आणि लसूण घेतलेला आहे, अद्रक, फुटाणे पण घेतलेले आहे 2 चमचे, कसुरी मेथी आणि खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. या ठिकाणी टॅमॅटोची मस्तपैकी मी पेस्ट केलेली आहे आणि मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा जिरं, लाल तिखट, गरम मसाला आहे हा 1 चमचा आणि धना पावडर आणि हळद घेतलेली आहे. तर मस्तपैकी छानपैकी मस्तपैकी करी करणार आहोत आपण. तर सर्वप्रथम पॅनमध्ये काय करायचं आहे आपल्याला, जिरं मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. जिरं मस्तपैकी आपलं छान भाजून झालं, त्याच्यामध्ये आता आपल्याला अद्रकाचे मी असे बारीक काप करून घेतलेले आहे आणि लसूण पण मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. असं एकत्र मस्तपैकी ते आपण परतून घेतलं की त्याची टेस्ट पण खूप मस्त कालवणामध्ये उतरते आणि खूप छान साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. अजून चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी आता आपल्याला ते लसूण, अद्रक आणि जिरे परतून घ्यायचे आहे या पद्धतीने. मस्त आणि छान रेसिपी आहे. मस्तपैकी आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. ते मी आता काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच 2 कांदे चिरून घेतले होते उभे, ते पण मस्तपैकी आता आपल्याला असे भाजून घ्यायचे आहे. जास्त काळे पण करायचे नाही, असं थोडंसं लाल होईल इथपर्यंत आपल्याला मस्तपैकी ते आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पण मी थोडंसं अर्धा चमचाच तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याचा आपल्याला कच्चं पण जाईल इतकंच आपल्याला असा मस्तपैकी तो परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, कांदा पण मस्तपैकी परतलेला आहे. आता खोबरं घेतलं होतं 2 चमचे, ते मस्तपैकी खोबरं पण आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने. खोबरं पण आपल्याला काय करायचं आहे, जास्त डार्क करायचं नाही आहे, हलकंसं असं मस्तपैकी आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने.
आणि आता मस्तपैकी दोन्ही पण ते मिक्स करायचं आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आता फुटाणे घेतले होते मी, तर ते पण आता मस्तपैकी आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फुटाण्यामुळे पण कालवणाला मस्त अशी टेस्ट येते. त्याची पण आपल्याला अशी मस्तपैकी बारीक प्युरी करून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे मोठे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मासा असा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. एक एक करून आपल्याला मासा मस्तपैकी असा फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचा आपल्याला कालवण बनवायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही केलं तर मस्तपैकी अशी टेस्टी भाजी तयार होते आणि करी तयार होते. तर तुम्ही एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा फिश करीची रेसिपी. आणि लिंबू मीठ हळद लावून आपण मस्तपैकी ते मुरण्यासाठी ठेवलं आणि असं तळून घेतलं तर आपण मस्तपैकी हा मासा लागतो. आपण मासा असा फ्राय झाल्यानंतर आपण तसा पण तो खाऊ शकतो, इतका टेस्टी लागतो. आता 2 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही बाजू पलटी करून घ्यायची आहे आणि आपल्याला दोन्ही बाजूनी मस्तपैकी हे मासे फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता खाली अजिबात चिटकलेले नाही, एकदम मस्तपैकी ही रेसिपी तयार होणार आहे. दोन्ही बाजूने आपल्याला मस्तपैकी आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही जास्त तेलाचा पण वापर केलेला नाही, 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मस्तपैकी आपल्याला दोन्ही बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं लागतात फ्राय होण्यासाठी, जास्त वेळ पण लागत नाही. बघू शकता तुम्ही मस्तपैकी मासा फ्राय झालेला आहे. आता आपण तो एक एक करून संपूर्ण काढून घेणार आहोत. आणि उरलेले पण जे फिशचे राहिलेले आहेत ते पण आता आपण असेच फ्राय करून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आता मस्तपैकी फिश फ्राय करून बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण मस्तपैकी वाटण तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी अद्रक, लसूण आणि जिरे पण घेतलेले आहे आणि कांदा आणि खोबरं याचं मस्तपैकी आता वाटण तयार करून घ्यायचं आहे बारीक असं.
त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे मी. आता कढईमध्ये मस्तपैकी 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि वाटण करून घेतलेला पूर्ण मसाला आता आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये छान असा 2 ते 3 मिनिटापर्यंत मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. ऑलरेडी कांदा, खोबरं आणि आपण जिरे, लसूण आणि अद्रक हे पूर्णपणे आपल्याला मस्तपैकी भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही, थोडासाच वेळ लागतो. 2 ते 3 मिनटं मस्तपैकी आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि छानपैकी आता हे परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले मी जे घेतले होते ते टाकून घ्यायचे. हळद पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि लाल तिखट. पूर्णपणे पावडरचे मसाले हे आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि अजून 2 ते 3 मिनटं मस्तपैकी आता आपल्याला तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मस्तपैकी आता 2 ते 3 मिनटानंतर त्याला असं आपण पूर्ण असं मिक्स करून घेतलं की मस्तपैकी तेल सुटतं. अजिबात खाली मसाला आपला चिटकत नाही किंवा काही नाही, सतत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. आणि मस्तपैकी आता आपला मसाला हा परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी आता तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता टोमॅटोची प्युरी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण टोमॅटोची प्युरी ही आपण कच्चीच तयार केली होती म्हणून आपल्याला थोडंसं शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ती मसाल्यामध्ये मिक्स करायची आहे. म्हणजे ती पण आपली लवकर अशी एखादा 1.5 मिनिटामध्ये मस्तपैकी ती शिजून निघेल आणि एकजीव होईल या पद्धतीने. बघा 2 मिनिटानंतर मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे आपल्या पूर्ण मसाल्याला, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी आपला मसाला तयार झालेला आहे, पूर्ण तेल सुटलेलं आहे. आता थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती मस्तपैकी असं आपल्याला हातावरती मस्त अशी चुरगळून आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथीने पण मस्तपैकी त्याचा फ्लेवर येतो आणि भरपूर सारी कोथिंबीर पण आत्ताच टाकून घ्यायची आहे मसाल्यामध्ये, त्याचा पण फ्लेवर एकदम छान करीमध्ये उतरतो. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मिक्स करायचा. बघा कलरही एकदम सुंदर आलेला आहे आणि आपला परफेक्ट असा मसाला पण छान तयार झालेला आहे. या संडेला आपण चिकन नको किंवा मटन नको तर आपण नक्कीच फिश करी ट्राय करून बघा तुम्ही एकदा. चॅनलवर अजून नवीन असाल तर मस्तपैकी सबस्क्राईब करा चॅनलला. आता मस्त हे आपल्याला फिश त्याच्यामध्ये जे फ्राय करून घेतले होते ते आता मसाल्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
आणि हळूवार असे हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा अजिबात तुकडा पडणार नाही किंवा काही नाही, असं मस्तपैकी मसाला लागेल या पद्धतीने हलक्या हाताने असे मस्तपैकी ते मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने. आणि एखादा मिनिट मस्तपैकी ते असा त्या मसाल्यामध्येच असा अर्क त्याच्यामध्ये उतरेल मसाल्याचा, असं आपल्याला 1 मिनिटभर असं ठेवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी गरम पाणी करून घेतलं होतं. 1 मिनिटानंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. गार पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, गरमच पाणी करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि गरम पाण्याने पण मस्तपैकी फिश करी लागते आणि मस्तपैकी त्याला तरीदार अशी आपली छान अशी फिश करी तयार होते. बघू शकता तुम्ही मस्तपैकी तरी आलेली आहे वरती. आपण आपल्या घरी जेवढे मेंबर आहे तेवढे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी उकळी पण आलेली आहे. आता जे फुटाण्याचा मी मस्तपैकी बारीक पेस्ट तयार करून घेतली होती ती उकळीमध्ये टाकायची आहे, अजिबात आधी टाकून घ्यायची नाही, कारण उकळीमध्ये जर टाकली तर मस्तपैकी आपल्या तरी पण मस्तपैकी आपल्या कालवणाला येते. आणि उकळीमध्ये आपल्याला फुटाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि आधी जर आपण टाकलं तर आपली तरी पूर्णपणे ते फुटाणे जे असतात ते आपली पिऊन घेतात आणि त्याच्यामुळे आपल्या कालवणाला तरी राहत नाही. म्हणून काय करायचं तर उकळीमध्ये आपल्याला फुटाण्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, तुम्हाला कितपत भाजी पाहिजे त्यानुसार पाणी टाकू शकता. आणि मस्त आणि छानपैकी अशी मरळ माशाची फिश करी तयार झालेली आहे. तुम्ही या संडेला नक्कीच ट्राय करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मस्तपैकी असं आपलं फिश करी तयार झालेली आहे. आता मस्तपैकी सर्व करूया. अजिबात माशाचे अजिबात तुकडे पडलेले नाही किंवा नाही, अख्खा आहे तसाच मासा तयार झालेला आहे. आणि मासा शिजण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही, एका उकळीमध्येच मासा पूर्णपणे शिजतो. मस्त आणि छान अशी मस्तपैकी रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला शुभेच्छा राणी किचनला. पूर्ण आणि संपूर्ण रेसिपी माझी पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मस्तपैकी अशी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची. मस्तपैकी मरळ माशाची फिश करी तयार झालेली आहे. दिसायला अतिशय सुंदर दिसते, बघू शकता तुम्ही. एकदा तुम्ही ही फिश करी खाल तर पुन्हा पुन्हा फिश करीच बनवाल, अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.